संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्या ज्या मराठी भाषिकांनी आपलं हौतात्म्य पत्करलं त्या हुतात्म्याचं स्मरण व्हावं म्हणून सतरा जानेवारी रोजी करा संपूर्ण सीमा भागासह कोल्हापूरमध्ये हुतात्म्याला अभिवादन कर, करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यामध्ये हा हुतात्मा दिन सात सतरा जानेवारी एकोणीसशे छप्पन ला जे संयुक्त महाराष्ट्राचं रणशिंग फुंकलं त्यातला पहिला जो हुतात्मा झाला तो बेळगावमध्ये झाला. त्यानंतर त्याच दिवशी निपाणीलाही झाला आणि त्यानंतर कोल्हापूरला सुद्धा एक हुतात्मा झालेला होता. याचं स्मरण व्हावं म्हणून संपूर्ण सीमावासीय संपूर्ण सीमा भागामध्ये हुतात्मा दिन आयोजित केला जातो. गेले अनेक वर्ष अखिल भारतीय मराठा महासंघ कोल्हापुरातील विविध समाज आणि पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हुतात्मा दिन बिंदू चौकात आयोजित करतो. यावर्षी बेळगाववरून महाराष्ट्र एकीकरण समितीचे अध्यक्ष मनोहर किणेकर, त्याचबरोबर माजी महापौर मालोजी आष्टेकर, खजिनदार प्रकाश मरगाळे यासह महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर कोल्हापूर शहरातील सर्व समाजाचे घटक यामध्ये सहभागी होते आणि यावेळी असं ठरवलं गेलं, जो लढा महाराष्ट्राच्या भूमीत सीमावासियांच्या पाठिंब्याला होणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.